हॅलो एव्हरीवन, बघा स्वयंपाक चालू आहे आज. मॅडम स्वयंपाक करतात आमच्या. काय चाललंय?
चाललंय स्वयंपाक बनवायचं.
काय बनवते? हे बटाटे. बटाट्यांना काय का साल काढून टाकले बटाट्याची.
काय पनीर पण आहे.
पनीर ही मटर मटरी काय हे काय?
मटर आहे, मटर, फ्रोझन मटर.
फ्रोझर?
मटर मटर.
मराठीत सांग, तसलं कळत नाही.
वाटाणा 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 आहे.
ठेवू का इकडे का प्यायचं आहे हा चहा?
नाही नाही.
मग रेसिपी दाखवते काय आज?
रेसिपी दाखवते ना.
काय टाकलं आता?
सिंपल सिंपल रेसिपी आहे.
काय टाकलं आज?
आता टाकले.
ते कसलं उकळायला लागलंय?
अहो, ते उकळायला लागलं, बंद करायचं मग त्याला. आता टाकायचं कांदा. तिथे काय करायचं?
टाकलं आता.
आता कांदा टाकला. कांदा छान परतून घ्यायचा.
ओके.
लाल रंगावर.
पलीकडे डाळ शिजते का?
डाळ झाली का? आमटी झाली का डाळीची?
ओय.
हम्म.
बर, आता काय टाकायचं?
आता वाटण टाकायचं त्याच्यामध्ये.
पालक पनीर.
पालक पनीर नाही, मटर पनीर.
मटर पनीर बाई.
हम्म. काळा मसाला. आता आपण वाटण टाकतोय बघा, खोबरं, लसूण, अजून भाजलेलं खोबरं, लसूण.
राहू दे की, पनीरची केली ना आता कशाला अंडी करताय?
थोडं काढतो.
का पाणी का टाकलं?
थोडं ग्रेव्ही नको का बनायला?
वास तर लय डेंजर यायला लागला.
डेंजर म्हणजे चांगला येतोय का वाईट येतोय?
चांगला येतोय, चांगला येतोय.
नक्की का?
होय.
आता सगळे मसाले टाकून घ्यायचे.
हैया, खालीच टाकले.
गडबड झाली हो, भूक भूक लागली सगळ्यांना.
हळद.
हे काळा मसाला आहे बघा, घरगुती.
ओके.
थोडं झणझणीत करूया आपण.
चालतंय चालतंय.
म्हणजे सगळ्यांना आवडेल जरासं. मीठ टाकूया, म्हणजे लवकर भाजलं जाईल थोडंसं. मम्मी बघा माझी कुठलं मीठ वापरते.
कुठला आहे ती?
नॉर्मल मीठ नाही आहे हे.
मग?
सैंधव मीठ आहे.
दाखव.
सैंधव मीठ आहे, सैंधव मीठ. मीठ बघा.
मीठ सैंधव आहे होय. मला वाटलं डब्बा.
त्याची बरणी वेगळी आहे. आपल्या मराठी लोकांच्या घरात कोणत्या पण बरणीत कोणता पण मसाला असतो.
असं आहे का?
बरणी भेटणं या लोकांना खूप महत्वाचं आहे. कशी दिसते ग्रेव्ही?
ग्रेव्ही दिसते बाबा घट्ट घट्ट अजून.
म्हणजे फ्रोझन मटर म्हणजे मटार म्हणजे वाटाणा. तर ते टाकूया आता आपण ह्याच्यात.
एवढं सांगायची गरज नाही, दिसतंय की काय आहे ते.
मग नाही, तुम्ही म्हणले मराठीत सांग, मग इंग्लिश मध्ये सांग, म्हणून सगळ्याच भाषेत सांगितलं मी.
होय.
आता मटर टाकलं, आता पनीर टाकूयात.
अगं, ते परत मटर टाकलं.
अहो, थोडं कमी वाटलं मला म्हणून टाकलं.
ओके.
आता बघा, हे पनीर आहे, पनीरचे पीसेस टाकून घेऊया आता. मी बारीक कट केलेत बघा छान.
टाका टाका. आणि बटाटे कधी टाकायचं मग?
बटाटा नाही टाकायचा आता. बटाटा एक्स्ट्रासाठी शिजवलंय, लागलं तर.
आता नाही लागत. कशी झाली लाल भडक दिसती. मटणावानी वाटते का नाही मटराची भाजी?
बघा बरं, जवळून दाखवा बरं जरा.
पनीरचं पीस चिकन वाणी वाटायला लागले मला.
छान दिसतेय का?
छान दिसती, छान दिसती.
फ्रेंड्स, बसलोय बघा सगळे अंगत पंगत करून जेवायला. जेवायला पण भरपूर मेनू केलाय मम्मीनी. काय काय केलंय मम्मा?
आमटी.
मटर पनीरची भाजी आहे, आमटी आहे, भात आहे, चपाती, शेव आहे, अजून काय काय आहे? बघा, लय काय काय केलंय तुम्हाला जावयासाठी.
मग काय?
ताट फुटले पुसते.
द्या मग आता, भूक लागली.
होय होय, घ्यायचे आता. हा बोल. आजी घ्या. दादा, तुला ताट.
आजी अक्काला.
आता घेते घेते.
हा, मी घेते हाताने.
बघा जेवण कसं झालंय, सांगा सगळ्यांनी मम्मीला.
कसं झालंय?
मस्त झालंय. तुम्ही सांगा की कसं झालंय.
छान.
काय म्हणता आजी?
काय नाही बघा, बसलो इथं.
कुठं इथं?
जेवण झालं आता इथं, आता निवांत बसलोय.
मस्त खुर्चीत आयटीत चाललंय तुमचं.
हा?
खुर्चीत मस्त बसलाय.
अगदी आईमध्ये बसलो.
मग काय मजा आहे का नाही?
जेवण लय झालंय.
लय झालंय. काय काय जेवल्या?
काय आता चपाती, काय ती आणि काय माहिती, मी बोलाय बी ना, डाळीची आमटी.
डाळीची आमटी, पापड.
मग काय.
पापड बी होत का?
पापड पण खाल्लं.
लय मजा आहे मग.
काय शेव खाल्ली.
पनीर, शेव, पनीर.
चावना तर तिला तशीच चाबली.
होय.
दात पडल्या ते.
कोणी केली ती भाजी?
भाजी केली ती सातून.
चांगली झालती का मग?
आता काय चांगली पोटात गेली ना, आता चांगली मग काय लय चांगली झाली म्हणून तर पोट भरून जेवली.
पोट भरलं का मग?
मग काय.
काय म्हणते आंटी, काय चाललंय? मजा आहे का?
मजा मजा, सगळेजण आलो म्हणून.
सगळेजण बघा आज कोण कोण आलेत. मोठी माऊ, छोटी माऊ. ही माझी छोटी माऊ आहे बघा.
अक्का तू उठून बसते.
छोटी माऊ बघ, हॅलो कर छोटी माऊ.
हाय.
कशी आहे तू?
मस्त.
काय चाललंय मग विशेष?
काय नाही.
काय म्हणतात तुमचे अंकल?
अंटीचे अंकल बघा काय म्हणते तिथं.
हाय.
उठून बसा ना.
नाही, झोपू द्या.
नको म्हणते ते आम्हाला.
काय म्हणतात?
शिडीवर नको म्हणते.
ती बाय बाय करते ती.
बाय बाय करतेत नाही, हाय हाय करतेत. हा, बाय बाय परत न करतेत 5-10 मिनिटांनी.
नको म्हणते त्याला बाय बाय म्हणायचं.
होय.
तर ऐकले की काय म्हणतात.
जरा सासूचा आवाज खणखणीत येऊ द्या म्हणाले जावई.
जेवलो की मस्त, म्हणून आता सुस्त झालोय.
सुस्त झाली काय?
मग.
मग मी आली म्हणून तू आली ना मला भेटायला?
आली म्हणून तर पळत आले ना मी.
मला भेटायला आली ना.
हं.
मोठ्या मावला झोप लागली.
झोप लागली. पोटभर जेवण झालंय, मग आता झोप लागलीये.
गोळ्या आहे त्याच्यानंतर काय काय काय.
इकडं बघा की अंकल बी झोपतात आमचे. ओ अंकल.
उठून बघा ना.
अंकल.
हाय.
अजून काहीतरी म्हणा हाय सोडून. लोकांना वाटतं तुम्हाला फक्त हायच बोलता येते.
अरे समजवा रे कोणतरी हिला, कोणतरी समजवा.
आता भांडा मला, भांडा.
नको.
कोण जिंकतंय बघू.
लय मागात जाईल मला तुला भांडलं.
कोण जिंकतंय आपल्यातलं बघू, भांडा.
नको नको नको.
आंटीला भांडते.
तिला सतवत म्हणा की सतवतो म्हणा. 2 दिवसासाठी आले तर सतवतात तिला, स्वातीला. आहे ना लय मग सतवतात लय.
रडवलं की काल मला. सांगू का माझ्या आहोंना तुमचं नाव?
सांग, सांग तुमच्या आहोंना माझं नाव.
माझ्या आहो ओरडतीलच मग तुम्हाला.
सांग. हिला मी आल्या आल्या रडवणार म्हणजे रडवणार.
माझ्या आहो मग बघतीलच मग तुमच्याकडं.
रडवणार म्हणजे रडवणार. तुमच्या आहोंना पण सांग.
सांगू काय? आहोंना नाव सांगू काय?
हा सांग.
बघा हो.
काय बघू?
तुला मला येत नाही काय मी काय बघू?
म्हणलं की अगं आजीबाई, तुला ऐका येत नाही ग.
होय. बोलत जा की मग
त्यांना ऐकाय आलं की मी काय बघू म्हणलं की. आमची आजी बघा कशी
आज लई मजाला आली बाबा ती. ती लई मजाला आली. तिला बसून आता ती काय हिडू करून वाटायला लागलाय.
वय.
रोज कराय टीव्हीत घोड्याच्या मोर फुगडे खेळत होते निलेशन दोघं.
वय.
ते मला वाटते त्या सरच्या पोराचं लग्न झालं काही काल.
हा.
काल ना, आज होता आज.
ए, रात्री ते पळत होता की.
अहो, रात्री गावदेव होते, गावदेव.
आज होतोय लग्न.
हा.
आणि फुगडी निलेसानी पण बा खेळत होती.
डान्स बी करत होत्या ताई.
हा?
डान्स बी करत होत्या ताई.
हा. ते घोड्यावर उडी हाणली का नाही त्या पोराची, वरनं घोड्यावरनं बसलेलं, त्याची टोपी पडली खाली, कारण तिची उडी हाणली वर.
कशी उडी आणली आजी?
टाकली ती.
टन दिशी.
कुठं बघितलं?
तिला मजाच वाटती माझ्या बोलण्याची काय.
टीव्हीत बघितलं तिने.
बोल की.
टीव्हीत लावला ना.